आता तुम्ही फक्त ही योजना लागू द्यान किती महिलांना मिळतो लाभ हेच बघू आपण आणि महिलांना सावध करू इच्छितो सगळ्या बहिणींना हे निवडणुकीपुरतं देतील एखाद्या वेळेस दिलं तर नंतर बिलकुल देऊ शकत नाही यांची ताकद नाही यांची क्षमता नाही हे स्पष्टपणे सांगतो अभिनय मिळाला सुटका झाली एवढे गंभीर असताना पोलीस नरमाईने वागते कारण दुसरं जर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुती विरोधात मनसे हाही पर्याय दाखवत मत विभागणी म्हणजे महाविकास आघाडीची मत विभागणी करण्याचा एक प्रयत्न आहे का काय वाटतं मला वाटतं ती घटना एक वेगळी आहे निवडणूक एक वेगळा विषय आहे मनसेनं जे काही केलं असेल त्याच्यात पाहिलं फार काही नाही दोन कुंडे गाडीवर टाकले फार मोठं केलं असं दाखवतात काही फार मोठ्या घटना मला असं वाटत नाही अमोल मिटकरी सत्य बोललेले आहे की आता सरकारमध्ये त्यांचाही पक्ष आहे त्यांची बाजू सरकारचे त्यांचे उपमुख्यमंत्री आजी दादा घेतात नाही घेतात मला माहिती नाही परंतु मी निश्चित अकोल्याच्या एस पीला फोन केला होता यामध्ये कायदेशीर कारवाई माझी कोणाची बाजू किंवा कोणाला विरोध करण्याचं काही कारण आहे परंतु मी सगळी माहिती घेतलेली आहे परंतु मला असं वाटतं दोन्ही

भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आहेत आणि त्यांनी सिल्लोडला पाकिस्तान म्हटलेलं होतं आणि या पाकिस्तानमध्येच एकनाथ शिंदेसाहेब येत आहेत का हा प्रश्न निश्चित आमच्या वतीनं सुद्धा त्यांना आहे या पाकिस्तानमध्येच लाडकी बहीण योजनेचा आपण शुभारंभ करताय का मग भारतीय जनता पार्टीची भूमिका योग्य आहे की तुमची योग्य भूमिका आहे हे जनतेसमोर स्पष्टपणे आलं पाहिजे किंवा भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदे जो मानत नाही हा त्याचा अर्थ किंवा एकनाथ शिंदे साहेब ते पाकिस्तानला चालले भारतातलं जे काय सिल्लोट पाकिस्तान राव शब्दांनी म्हटलं त्याला चालले असे दोन अर्थ काय करणारे फडणवीस आता जाणून लोकसभेला दा दाखवलं ना लोकसभेला दाखवलं राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आता राज्यामध्ये किती नेतृत्व केंद्राचं तुम्हाला किती पद्धतीनं महत्व देतं हे सगळं जनतेला कळत आहे त्यामुळं देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही स्पष्टपणे आणि तर काहीच करू शकत नाही देवेंद्रजी फडणवीस सातत्याने मराठा विरोधात भूमिका घेतात स्पष्टपणे त्यांनीच म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीचा ए हा ओबीसीचा आहे ठीक आहे मी काही कोणाची बाजू कोणाचा विरोध करत नाही परंतु सातत्यानं हे सुस्पष्टपणे होतं की देवेंद्रजी फडणवीस हे मराठा विरोधात भूमिका घेत असतात एकीकडे सरकारमधले काही लोक त्या बाजूने घेत असताना त्याला छेद देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीसच करत असतात आता जे काय इकडे तिकडे चार दोन लोक आंदोलन करतात इकडे तिकडे हे सगळे भारतीय जनता पार्टीची पिलावळ आहे प्रत्येकाचं नाव माझ्याकडे आहे आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं ठीक आहे मनोज जरांगेंचं एक आंदोलन चालू आहे या आंदोलनात कुठंतरी भेद करणं कुठेतरी छेद करणं मराठ्यामध्ये दुही दाखवणं मला वाटतं मागच्या वेळेसुद्धा दोन हजार अठरा एकोणीसला मराठ्यांचं आंदोलन अशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळ्या प्रलोभनाच्या माध्यमातून फोडण्याचा प्रयत्न केला होता त्यात जे लोक आता आंदोलन करतात हे पण लोक होते मला चांगलं आठवतं अजून आण काही लोक होते पण तो असा आंदोलनात भेटत असताना मराठा समाज अशा आंदोलनातला भेट सहन करणार नाही आणि देवेंद्र फडणवीस असो भारतीय जनता पार्टीचा चेहरा या निमित्तानं समोर येतोय गुंतवणूक होणार आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली तुम्हाला काय वाटतं विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला मला असं वाटतं अशा प्रकल्पाचं निश्चित स्वागत आहे असे प्रकल्प आपल्या भागात आले पाहिजे परंतु आले असताना त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर किती उपलब्ध आहे कनेक्टिव्हिटी किती उपलब्ध आहे मी याबाबतीत आप कालच ट्विट केलेलं आहे मग आपलं मुंबई पुणे रेल्वेचं पण सर्वेक्षण केलं होतं मुंबई पुणे नवीन रस्त्याचं आपण माई सर्वेक्षण केलेलं आहे हे सुद्धा करावं लागेल आज जिथं बिडकीन भागात हा प्रकल्प येतो आहे तिथून कशा पद्धतीनं समृद्धीला कनेक्टिव्हिटी दिली पाहिजे त्याचंसुद्धा नियोजन होण्याची आवश्यकता आहे या शहरातल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे त्याच्यावर सुद्धा उपाय करण्याची आवश्यकता आहे निश्चित अशा सगळ्या प्रकल्पाचं स्वागत असताना परंतु महाराष्ट्रातून किती प्रकल्प गुजरातला गेले किती मध्य प्रदेशला गेले याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे सरकार घोषणा तर करतं निश्चित हा प्रकल्प मराठवाड्यात संपाळणार झाल्यावर याचं स्वागत आहे याला जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागेल त्याच्यासाठी निश्चित सगळे मिळून प्रयत्न करू असं काही त्यांनीच केलं पाहिजे आम्ही विरोध असातला कोणताही भाग नाही मला वाटतं याच्यासाठी जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतात त्याची सुद्धा आवश्यकता माझ्या ट्विटर हँडलवर हे सगळ्या गोष्टी व्यक्त केलेल्या आहेत महसूल विभागाकडून दोन दिवसापासून तपासणी सुरू आहे राधाकृष्ण पवार आहेत नाही असं काही नाही त्याला काय त्याचं डिपार्टमेंट काम करतं त्याचा काय पोरगोडीचा विषय त्या त्या खात्याच्या मंत्र्याला त्या त्या खात्याचा सगळा कारभार तपासणी पाहण्याचा अधिकार आहे काल तुमच्या एका पालकमंत्री

मला बोलायचं नाही त्यांचा मी आदर करेन परंत मला माहिती आहे एक साईज ची ज्यावेळेस एखादं शॉप शिफ्ट करायचं तर त्याची ऑफिशियली फीज किती आहे त्यांनी शॉपला विरोध केलेला नाही त्यांनी विरोध याला केलेला आहे ज्याचा त्याचा व्यवसाय असेल बुमरेचा दारूचा व्यवसाय असेल तर करा आणखी सहा ने बारा करा पण त्यांचं निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये दोन कोटी उत्पादन उत्पन्न असताना जर सहा शॉप घेतले तर सहा शॉपची ऑफिशियली फीस कोटीभर रुपयाच्या वरती आहे ते सहा कोटी रुपये कुठून को आले हा त्यांचा प्रश्न आहे आणि दुसरी गोष्ट आता फार व्यक्तिगत याच्यात मी जात नाही परंतु मग त्याची जागा त्यांची आहे हे सगळं त्यांचं आहे कोणी करू नये शॉप हा आमचा मुद्दा नाही कोणी जागा घेऊ नये हा आमचा मुद्दा नाही पण घेत असताना अशा पद्धतीने मग उत्पन्नाचं स्त्रोत्र तुम्हाला दाखवलं पाहिजे एक दहा लाख आणि बारा लाखासाठी संजय राऊत साहेबांना तुम्ही सहा महिने जेलमध्ये टाकता मग एवढे कोट्यवधी रुपये कुठून आले याचा ईडी दिसत नाही ईडीला दिसत नाही इनकम टॅक्सला दिसत नाही सीबीआयला दिसत नाही हा आमचा बेसिक प्रश्न आहे संजय राऊत दहा का बारा लाख रुपये होते आणि ते मनी लॉन्ड्रिंग करून आणले म्हणले तर ही कुठलं आहे हे आमचा प्रश्न आहे बेसिक मग बुमरेंना एक न्याय आणि बाकीच्या एक न्याय का हा बेसिक दत्ता गोड्यांचा प्रश्न आहे निश्चित संघटना हा प्रश्न पुढे घेऊन जाईल करू ते कोर्टात जातात आमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांच्या सगळ्या कारवाईला पायाखालची वाळू वाळू सरकल्यानं उद्धव ठाकरे अशी वक्तव्य करत असल्याची टीका रामदास कदमांनी केली ठाकरेंनी किती के कावकाव केली तरी शिंदे फडणवीसांचं काही बिघडू शकत रामदास भाईंच्या फडणवीसांविषयी काय सद्भावना आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती बस एवढंच उद्धव ठाकरेंचा आव्हान आम्ही स्वीकारला आहे त्यांनी आता माघारी करू नये असा आशिष शेलर मानला ते तुमची अवलाद येते माघार फिरणार फिर शिवसेनेची अशी आमची मानसिकता नसते किंवा शिवसेना असं एकदा लढली लढली शिवसेना गेली गेली पुरं तुमच्यासारखं तुम्ही सांगितलं होतं ना मी काय राजकारणातून संन्यास गेली एवढ्या जागा आल्या तर काय केलं तुमचं तुमच्या शब्दाचं एकदा सांगा उद्या क्लिअर उद्धव ठाकरे नितेश राणे बोलायचं ओके okay. एक प्रश्न असा आहे की आपल्या मराठवाडा मधला जायकवाडीचा जो प्रकल्प आहे त्यावरती केंद्र आणि राज्य सरकारकडून तरंग स्वर प्रकल्प उभारण्यात येतो त्याला विरोध झाला तरी देखील ते ठाम होते कारण की तो केंद्रीय मंत्र्यांचं आता हरित लवादा मध्ये त्याला कोर्टाने सांगितलेलं आहे की ज्या कंपनीचं उभारतीय ते कसं उभारते त्याचं आरक्षण म्हणून तुम्ही कसं केलं अशी विचारणा केलेली आहे मला फक्त बाजारात तुरी आहे कारण आता त्याच्याशी चर्चा करण्याला काही अर्थ नाही अजून त्याचा एक रुपया नाही कुठं प्रस्ताव नाही कुठं मान्यता नाही त्याच्याशी चर्चा करण्यात काही अर्थ नाही प्रश्न असा आहे की आता ते अमोल मिटकरेचा विषय झाला होता त्या त्यानिमित्तानं आता मोहित कंपोज कंपोज हे राज ठाकरेंच्या भेटीला चालले मोहित कंबोज आहे कोण राज ठाकरेंच्या जा भेटीला जाईल ना ते इकडून जाईल तू आहे कोण ते मोहित कंबोज मला माहित नाही मोहित कंबोज कोण आहे मला माहित नाही एजंट असेल एखादा दलाल असेल खा जलसंपदा खात्यामधला देवेंद्र फडणवीसांचा असेल पण मला जास्त नॉलेज नाही त्याच्याशी माहीत असेल ना की काय मला असं कळत आता, आता मोहित कंबोज जे देवेंद्र फडणवीसांकडे जलसंपदा खातं आहे हे खात दीपक कपूर आणि मोहित कंबोज मिळून चालवता ज्या खात्याचे सेक्रेटरी आहे अशी माझ्याकडं माहिती आहे डिटेल्स येतील त्यावेळेस निश्चित सांगू एवढंच मला मोहित कंबोज विषयी माहिती आहे